मिळत असून सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत एकूण आठ पॉईंट अठ्ठावन्न टक्के मतदान झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मतदारांनी लवकरपासूनच केंद्रावर हजेरी लावल्याने अनेक ठिकाणी रांगा वाढ वाढताना दिसल्या. विशेषतः तरुण मतदार आणि महिलांचा सहभाग समाधानकारक असल्याचे निरीक्षण झाले. प्रत्येक केंद्रावर प्रशासनाने केलेल्या सुयोग्य व्यवस्थेमुळे मतदान प्रक्रिया सुरळीत आणि शिस्तबद्ध पार पडत आहे. मतदारांना मार्गदर्शन, सुरक्षा व्यवस्था आणि पाणी तसेच इतर सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सकाळच्या थंड वातावरणात मोठ्या उत्साहाने नागरिकांनी मतदानात सहभाग घेतल्यामुळे मतदानाचा वेग पुढील तासात अधिक वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी नागरिकांनी दाखवलेला हा उत्स्फूर्त सहभाग निश्चितच प्रेरणादायी ठरत आहे. मतदानाचा हा उत्सव दिवस जसा जसा पुढे सरकेल तसा तसा मतदानाचा टक्का वाढेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे.